नमस्कार, पोलीस माझा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राहुरी गावातील वकील दाम्पत्यांच्या खुनाची सखोल चौकशी. मंडळी, कायद्याच्या मदतीने गुन्हेगारांपासून सर्वसामान्यांचं लोकांचं रक्षण करणाऱ्या, कायद्याचं राज्य राखण्यात सगळ्यात मोठा वाटा उचलणाऱ्या वकिलाबद्दलच्या या वर्षाच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना घडली. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस राहुरी येथील वकील पती पत्नीची डोक्यात प्लास्टिकच्या पिशव्या घालून निर्घृणपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. तसेच मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्यासाठी दोघांचे मृतदेह साडीमध्ये गुंडाळून विहिरीत फेकले होते. यावेळी या वकील दाम्पत्यांच्या खुनाचं प्रकरण राज्यभर गाजलं होतं. सुरुवातीला त्यांच्या मृत्यूला आत्महत्याचा अँगल देण्यात आला होता, पण नंतर जे कांड उघडकीस आलं त्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. घटना घडली तेव्हा विविध वकील संघटनांनी या घटनेचा निषेध करत वकील संरक्षण कायद्याची मागणी केली होती. दरम्यान वकिलाच्या मागणीनंतर हा तपास सीआयडीकडे सोपवण्यात आला होता. त्यानंतर ह्या हत्याकांडमधील मुख्य संशयित आरोपी किरण उर्फ दत्तात्रय दुशिंग यांच्यासह सागर खांदे, शुभम महाडिक, हर्षल ढोकणे व बबन मोरे या पाच आरोपींना अटक केली होती. दरम्यान परवा सोमवारी नऊ तारखेपासून अहिल्यानगर जिल्हा न्यायालयात प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणी दरम्यान माफीचा साक्षीदार हर्षल ढोकणे याने कोर्टासमोर या घटनेचा उलगडा केला. यानंतर सर्वांनाच धक्का बसला. तसेच आरोपी कबुली देत असताना अचानक त्यांना भोवळ आली, त्यामुळे सोमवारची सुनावणी थांबवण्यात आली. त्यानंतर मंगळवार सुनावणी झाली. या खटल्याची सुनावणी सुरू असून त्याने ह्या हत्याकांडाची काय काय कबुली दिली आणि त्याने नक्की काय म्हटलं ह्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओ माध्यमातून. नमस्कार, मी रुपेश अरविंद काटकर. आपण पाहत आहात police Maza news. Rajaram Adhav व मनीषा आढाव हे पती पत्नी राहुरी तालुका येथील मानुरी या गावात राहत होते. हे दोघेही नाहुरी न्यायालयात वकिली करत होते. दरम्यान या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या दोघांचा खून झाला. संबंधित खटल्याची सुनावणी सोमवारपासून चालू असून त्यामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे काम पाहत आहेत. संबंधित खटल्याची सुनावणी सोमवारपासून चालू झाली.
त्यामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे काम पाहत होते. तर संबंधित खटल्यांमधील पाच आरोपींपैकी हर्षल ढोकणे हा माफीचा साक्षीदार झाला असून वकील दाम्पत्यांच्या न्यायालयातून अपहरण करून खून करेपर्यंतची संपूर्ण घटना त्यांनी उलगडून आपल्या साक्षीतून सांगितलेली आहे. हर्षलच्या कबुली जबाबानुसार घटनेच्या एक दिवस आधी त्याने वकील दाम्पत्यांच्या अपहरणाचा कट रचला होता. संबंधित वकील दाम्पत्य हे राहुरी न्यायालयात वकिली करत होते हे त्यांना माहीत होते. दरम्यान हत्येच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरोपी शुभम हा राहुरी येथील न्यायालयात गेला. त्याने मयत वकील राजाराम यांची भेट घेतली आणि माझ्या मित्राचं पाथर्डी न्यायालयात जामीन आहे, तिकडे जायचं आहे असं सांगून त्याने राजाराम यांना सोबत घेतले. दरम्यान त्यांना एका कारमध्ये बसवून निर्जन स्थळी नेले आणि तिथे त्यांना मारहाण केली व पत्नी मनीषा राजाराम यांनी आपल्या पत्नीला फोन करून आपल्याला मोहाळ्याला जायचं आहे, तुला घेण्यासाठी शुभम हा कोर्टात येईल, त्याच्यासोबत तू ये असे फोनवरून सांगितले. त्यांनी सांगितल्यानुसार त्यांच्या पत्नी मनीषा तिथे आल्या. आल्यानंतर त्यांनी आपल्या पतीचे हात पाय बांधलेले पाहिले आणि माझ्या पतीला बीपीचा त्रास आहे, त्याचे तोंड बांधू नका असे त्यांना आरोपींना सांगितले. त्यानंतर आरोपी यांनी मनीषा यांनाही मारहाण केली व त्याचे तोंड बांधण्यासाठी दुपट्टा मागितला. दरम्यान आरोपींनी दुपट्ट्याने दोघांचे तोंड बांधून त्यांना एक कारमधून त्यांच्याच मनोरी येथील त्यांच्या बंगल्यावरती एक काम करणारा गडी होता, त्याला आरोपीच्या सांगण्यावरून वकील राजाराम आढाव यांनी आधीच फोन करून घरी जाण्यास सांगितले होते. त्यामुळे घटना घडली तेव्हा त्यांचा गडी तेथे नव्हता. दरम्यान बंगल्यावर केल्यानंतर मनीषा यांच्याकडील चावी घेऊन आरोपींनी घराचा प्रवेशद्वार ओपन केला. दरम्यान कबुली जबाब देत असलेल्या आरोपीला भोव आल्यामुळे संबंधित खटल्याची सुनावणी ही सोमवारी थांबून मंगळवारी पुन्हा सुनावणी होईल आणि उर्वरित घटनाक्रम समोर येईल अशी माहिती ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी माध्यमांना दिली. त्यानुसार मंगळवारी पुन्हा कामकाज सुरू झाल्यानंतर हर्षल याने पुढील घटनाक्रम सांगितला की आरोपींनी आढाव दाम्पत्याला त्यांच्याच घरात बांधून ठेवले होते. त्यावेळी मनीषा यांच्या खात्यावरून राजाराम यांच्या खात्यावरती पैसे ट्रान्सफर करण्यास सांगितले. तेथे पैसे ट्रान्सफर केल्यानंतर मुख्य आरोपी दुशिंग यांनी त्यांच्याकडून ए टी एम कार्ड काढून घेतला आणि मनीषा यांच्या हातातील ब्रेसलेटही काढून घेतला. त्यानंतर या दोन्ही वस्तू हर्षलनी ओळखल्या असून त्यांनी ब्रेसलेट काढून घेतल्यानंतर मुख्य आरोपी किरण दुशिंग यांनी राजाराम आढाव यांच्याकडे आणखीन पैशाची मागणी केली होती, परंतु त्यावेळी आपल्याकडे अजून पैसे नाहीयेत असे आढाव दाम्पत्यांनी त्यांना सांगितले. त्यामुळे आरोपींनी चिडून आढाव दाम्पत्यांना त्यांच्याच कारमधून पुन्हा ब्राह्मणी शिवारातील वन विभागाच्या मोकळ्या जागेत आणत तेथे मुख्य आरोपी दुशिंग यांनी पुन्हा त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. तेव्हा पुन्हा संबंधित दाम्पत्यांनी त्यांना आपल्याकडे पैसे नसल्याचे सांगितले. त्यावर पैसे दिले नाहीत तर बलात्कार करण्याची धमकी दुशिंग यांनी मनीषा यांना दिली, असेही हर्षलने न्यायालयासमोर कबूल केले. दरम्यान पैसे नाहीत म्हणाल्यानंतर दुशिंगने आढाव यांच्या डोक्यात प्लास्टिकची पिशवी घालण्यास सांगितले व त्यानंतर त्यांच्या गळ्याला चिकट टेप लावली. त्यामुळे आढाव हे बेशुद्ध पडले. त्यांना बेशुद्ध पडलेले पाहताच मनीषा यांनी रडून, तुम्ही वकील साहेबांना मारले आहे, आता मलाही मारून टाका, असे चिडून आरोपीला सांगितले. त्यानंतर दुशिंगने त्यांच्याही डोक्यात पिशवी घालण्यास सांगितले आणि त्याने त्यांच्याही गळ्याला चिकट टेप लावली. शिवाय त्यांना मारहाणही केली. अतिरेक मारहाण झाल्याने मनीषा बेशुद्ध पडल्या. त्यानंतर दुशिंगने आम्हाला दगड गोळा करण्यास सांगितले, कारच्या डिक्कीत टाकण्यास सांगितले आणि त्याने दुशिंगला आणि त्याने शुभमला हॉटेल रॉयल पॅलेसमधून दोन गोळ्या आणायला सांगितल्या. तोपर्यंत दुशिंग व अन्य साथीदारांनी आढाव दाम्पत्यांच्या डोक्यातील पिशव्या काढल्या होत्या. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेतच कारमध्ये बसवले. कार घेऊन आरोपी उमरे गावात आले. दुशिंगने बबन मोरेला त्यांच्या घरून दोन साड्या आणायला सांगितल्या. नंतर कार्तिक उमरे गावाच्या स्मशानभूमीकडे नेले. या दोघांना गाडीतून बाहेर काढले आणि साडीने हात पाय बांधले, सोबत दगडही बांधले आणि दोघांनाही गोणीत भरून विहिरीत ढकलून दिले. त्यानंतर त्यांनी आढाव दाम्पत्यांची कार राहुरी न्यायालयाच्या आवारात घालून लावून ठेवली व दरम्यान आम्ही तिथून निघत असताना तेथे पोलिसांची गाडी आम्हाला पास करून गेली, असेही हर्षलने न्यायालयासमोर कबूल केले. तसेच मी केलेल्या गुन्ह्याचा मला पश्चाताप झालेला असून मी हा गुन्हा कबूल करत आहे, असेही त्यांनी सांगितले. तर या गुन्ह्यासाठी मिळालेल्या पैशाचं काय केलं असे वकिलांनी विचारताच तो म्हणाला की मला पश्चाताप झाला होता, त्यामुळे ते पापाचे पैसे नकोत म्हणून मी ते जाळून टाकले होते. तर या खटल्यामध्ये सध्या सरकारी वकील उज्ज्वल निकम व मुख्य संशयित आरोपी यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश वाणी हे बाजू मांडत असून सुनावणीवेळी न्यायालयात वकिलासह नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या वकील दाम्पत्यांच्या खुनाचं प्रकरण राज्यभर गाजलं होतं. त्यावेळी विविध वकील संघटनांनी या घटनेचा निषेध करून वकील संरक्षण कायदा करण्याची मागणी केली होती. दरम्यान या प्रकरणाचा प्राथमिक तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केला असून सध्या ठेंगे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात दीड हजार पानाचं दोषारोपपत्र सादर केले आहे. त्यामुळे आरोपीची दहा लाख रुपयांसाठी वकील दाम्पत्यांचा खून केल्याचा नमूद केला आहे. शिवाय आरोपी यांनी आढाव यांच्या बँक खात्यातून त्यांच्याच बँक खात्यात पैसे ट्रान्सफर केल्याचं तपासात समोर आलं आहे. तर फक्त दहा लाख रुपयासाठी या वकील पती पत्नीची हत्या करणाऱ्या या आरोपीला शिक्षा होईल याबद्दल तुमचे काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा. तूर्तास आपण इथेच थांबतोय. आम्ही असेच नवीन नवीन घटनाक्रम आपल्यासाठी घेऊन येणार. तोपर्यंत पाहत राहा police Maza news. सतर्क राहा, सुरक्षित राहा.